ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी प्रचारात घेतली आघाडी. हसूर, शिरटी, मजरेवाडी येथील महिलांच्या घेतल्या गाठीभेटी. शिवसेना महिला पदाधिकारी व महिला कार्यकर्त्यांनी हसूर, शिरटी, मजरेवाडी या ठिकाणी महिलांच्या गाठीभेटी घेऊन खासदार धैर्यशील माने यांना निवडून द्या असं आवाहन केलं असून शिवसेना महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी धैर्यशील माने यांच्या प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळाले.
महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचाराचा जोर वाढला असून महायुतीच्या सर्वच घटकांमधून खासदार धैर्यशील माने यांना दुसऱ्यांदा खासदार बनवण्यासाठी मोठे प्रयत्न केले जात आहेत. यामध्ये महिला आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही आघाडी घेतली असून सोमवारी हसूर, शिरटी, मजरेवाडी येथील महिलांच्या गाठीभेटी घेतल्या. एकंदरीत शिरोळ तालुक्यामध्ये खासदार माने यांच्या प्रचाराने मुसंडी घेतली असून महायुतीच्या कार्यकर्त्यांनी तालुक्यातून मोठे मताधिक्य देण्याचा निर्धार केला आहे. यावेळी जिल्हा समन्वय छाया सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख माधुरी टाकारे, तालुका प्रमुख सुप्रिया नरोटे, कामगार सेना अश्विनी भेंडे, हसूर शाखा प्रमुख संध्या हजारे, संगीता कुचनुरे, आरती गायकवाड यांच्यासह शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी प्रचारात सहभाग घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.